हॅलो मित्रांनो, मी सचिन, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग असणार आहे हा आपला दोन हजार पंचवीसचा पहिला ब्लॉग असणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात असल्यामुळे आज आम्ही चाललो आहे अंधेरी वेस्टला जे जुहूला इस्कॉन टेम्पल आहे, राधाकृष्णाचं जे टेम्पल आहे, आता आपण तिकडेच जाणार आहे. आणि त्याचबरोबर ते बाजूला तिकडे बीच पण आहे, तर आपण तिकडे पण जाऊ. आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला याबद्दल सर्व इन्फॉर्मेशन मी देईनच. आणि चला तर मग ब्लॉगला स्टार्ट करूया आपण. बघा आता पोहोचलो आहे आम्ही जोगेश्वरी स्टेशनला पोहोचलो आहे. तर ट्रेन पकडून आपण अंधेरीला जाऊ, मग तिकडून ऑटोने डायरेक्ट मंदिराजवळ जाऊ. हे बघा आपली ट्रेन पण आली आहे, हे ट्रेन पकडू आपण. जस्ट उतरलो आहे अंधेरी स्टेशनला. आता इथून आपल्याला शेअरिंग रिक्षा मिळेल. शेअरिंग रिक्षाने आपण डायरेक्ट जाऊ मंदिराच्या इथे जाऊ. उतरले ना की तुम्हाला असंच तुम्हाला इकडे मॅकडॉनल्ड मिळेल. तसं मॅकडॉनल्डच्या इथूनच समोर इकडे गेलात की तिकडून तुम्हाला समोरून शेअरिंग ऑटो आहे. हे बघा ह्या साईडला हे जे टायटनचं शोरूम आहे, इथूनच समोर आलात ना की इकडे ऑटो लागलेले असतात. इकडून तुम्हाला शेअरिंग ऑटो पण मिळेल आणि प्रायव्हेट ऑटो पण मिळेल. ऑटो भेटली आपल्याला, आता चाललोय आपण मंदिरामध्ये. ॲक्च्युली शेअरिंग ऑटो आम्ही बघत होतो, पण शेअरिंग ऑटो आज खूप गर्दी आहे त्यामुळे मिळाली नाही आपल्याला. आता चाललोय आपण प्रायव्हेट ऑटोवरून चाललोय. चला भेटू डायरेक्ट मंदिरामध्ये. कुठे चालली आहे रे तू? घुम चालली आहे.
लाजतीये लाजतीये. कोण लाजतंय?
राधे राधे.
राधे राधे.
हा हे बघा मित्रांनो किती गर्दी आहे बघा.
ही पूर्ण जी गर्दी दिसते ना, ही तुम्हाला पूर्ण मंदिराची गर्दी आहे. आज फर्स्ट जानेवारी असल्यामुळे सगळे लोक मंदिरात येतात आज. हे बघा मित्रांनो, हे दिसतंय तुम्हाला, हे समोर इस्कॉन दिलं आहे ना, ते पोचलो आहे आम्ही मंदिराजवळ, तर पोचलो आहे. बघू आता दर्शन कधी, किती वेळ लागतो आणि कसं दर्शन होतं हे तुम्हाला दिसेलच.
बघा, हे हे आहे शंकर, किती बारा ज्योतिर्लिंग आहे आतमध्ये.
खूप गर्दी आहे बोलतात आज. हे बघा, हे आजूबाजूचा परिसर बघा असं आहे. आणि हे असं मंदिर आहे. हे बघा, हे समोर दिसतंय हे सफेदवालं जे आहे ते हे मंदिर आहे. तर बघू आपलं दर्शन कसं होत आहे. गर्दी बघा, गर्दी तुम्हाला बघायला मिळेल. बघा, तर मंदिराच्या गेटला पोचलोय आपण, आतमध्ये एंट्री मारतोय. खूप गर्दी आहे बघा, बघू शकता. हे बघा, हे मंदिर आहे मेन.
बाहर जाने का रास्ता पीछे वाले रास्ते से है, बाहर जाने का रास्ता पीछे रानी गार्डन से है. जिनको भी बाहर जाना है वो पीछे रानी गार्डन वाले रास्ते से जाएगा.
हे बघा, फायनली आतमध्ये आलोय आपण.
आप लोग एंट्री गेट पे खड़ा होकर भीड़ इकट्ठा ना कीजिए.
हे मंदिर आहे, बघू आता आतमध्ये जाऊन. राधे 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 राधे.
राधे राधे करा.
मित्रांनो, मंदिरात एंट्री झाली आहे बघा. या साईडला तुम्हाला गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे, गर्दी बघू शकता. मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता.
आज आतमध्ये काय एंट्री नाही आहे, कारण माहिती आज
आज खूप गर्दी आहे.
मार्च वृंदावनला काय गर्दी असेल.
झोपेला झोपेला आली ती.
मेहंदी करणार आहे.
पोहोचलो आपण मंदिराच्या गाभाऱ्याच्या इथे. हे बघा, थोड्याच वेळात आपलं दर्शन पण होईल. आज खूप गर्दीचं आहे मित्रांनो. बघा, दोन मिनिटात पोहोचू आपण. हे बघा, गर्दी बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. बघा मित्रांनो, पोहोचलो आपण गाभाऱ्यामध्ये. बघा, तुम्ही दर्शन घेऊ शकताय. बघा,
राधे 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 मुझे प्यारी.
हे बघा मित्रांनो, किती सुंदर अशी सजावट केली.
आलेली आहे आज मंदिरामध्ये, म्हणजे हजारोंची गर्दी आपल्याला बघायला मिळते. बघा या साईडला बघू शकता. तसं इथे भजन कीर्तन पण चालू आहे लाईव्ह.
ऍक्टर्स आहेत ते दोघे, ते दोघे ऍक्टर्स आहेत. ऍक्टर आहे, व्हाईट शर्ट व्हाईट कपडे घातलेले.
हे बघा, आणि हे जे तुम्हाला दिसत आहे, हे जे दिसत आहे ना, हे संस्थापक आहे, जे या मंदिराचे संस्थापक आहे.
भजी आहे.
तसंच इकडे भजन वगैरे कीर्तन चालूच असतं हळूहळू. मंदिरातला माहोल बघा किती छान आहे.
राधे राधे कर, राधे राधे कर, राधे राधे.
हा हा हो गया हो गया. हे बघा मित्रांनो, मंदिराच्या इथून तुम्ही दर्शन जस्ट करून आले ना, या साईडला तुम्हाला ना मस्त अशी विठ्ठलाची मूर्ती आपल्याला दिसते. विठ्ठलाचं पण दर्शन होईल. तसंच बघा हे लाईनीमध्ये असं चालत गेले ना तुम्हाला सर्व आहे. बघा या साईडला दत्त महाराजांचं दर्शन आपल्याला करायला मिळेल. तसं इथून हळूहळू पुढे गेले बघा या साईडला गणपती. बघा इथून पुढे आलात ना की इथे गणपतीचं दर्शन तुम्हाला मिळेल. तसंच या साईडला बघा हे विष्णूचं दर्शन तुम्हाला इथे मिळेल. खूप छान अशा मूर्त्या इथे बनवलेल्या आहे. बघा श्वेता, कसं वाटलं दर्शन?
कान्हाजीला बघून घेतलं, काय पाहिजे अजून?
बघा मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकताय, खूप मस्त संगमरवराचं हे पूर्ण मंदिर असं बनवलेलं आहे. या साईडने पूर्ण जे मंदिर तुम्हाला दिसतंय ना, हे पूर्ण संगमरवराचं आहे. आपण मगाशी त्या लाईनीतून आपण मगाशी त्या लाईनीतून तसं आतमध्ये गेलेलो आणि इथून त्या गाभाऱ्यामधून एंट्री करून इथे या साईडला तुम्हाला एक्झिट बघायला मिळते. इथून आलात की हे तुम्हाला समोर एक छोटंसं अंगणासारखं बनवलेलं आहे. हे बघा, याचं पूर्ण मस्त मंदिर आहे. आणि त्या साईडला मी जे बोलत होतो तुम्हाला सात माळ्याचे जे गेस्ट हाऊस आहे, ते गेस्ट हाऊस ते आहे. अविरा, हे बघा, या साईडला तुम्हाला आहे ना पूर्ण लाईव्ह जे दर्शन चालू आहे ते टी व्हीमध्ये तुम्ही घेऊ शकता. ते लाईव्ह दर्शनचं पूर्ण व्हिडिओ चालू आहे, लाईव्ह दर्शन. हे बघा मित्रांनो, या साईडला खाली आले ना ते सुंदर असे बघा राधाकृष्णाची मूर्ती आपल्याला दिसतात आहे. यामध्ये पूर्ण आपल्याला रासलीला बघायला मिळेल. खूप सुंदर असे बनवलेलं आहे बघा. बघा जे सर्व स्टॉल आहेत ना देवाच्या पुस्तकांचे, हे सर्व तुम्हाला या साईडला बघायला मिळतील. हे बघा, हा असं काय सर्व प्रकारची पुस्तकं आहेत इकडे आणि सर्व भाषांमध्ये तुम्हाला इकडे पुस्तकं मिळतील. हे बघा या साईडला हे असे काहीसे तुम्हाला स्टॉल बघायला मिळतील. हा जो रस्ता हा एक्झिटचा रस्ता आहे बघा. सर्व भाषांमधली जी पुस्तकं आहेत इकडे तुम्हाला अवेलेबल आहेत. खूप छान अशा मूर्त्या आहेत. या साईडला कृष्णाच्या वेगवेगळ्या तुम्हाला हे बघा, या साईडला बाळकृष्णाच्या मूर्ती आहे. खूप घरामध्ये तुम्हाला शोकेसमध्ये ठेवायला वगैरे किंवा तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवायसाठी पण खूप चांगल्या चांगल्या मूर्त्या इकडे तुम्हाला मिळून जातील. तसंच या साईडला पण एक शॉप आहे. इकडे तुम्हाला मोस्टली सर्व ज्या मूर्त्या आहेत, ज्या राधाकृष्णाच्या वगैरे सर्व मूर्त्या आहेत इथे बघू शकता. हे तुम्हाला तबला वगैरे जे आहे हे पण बघायला मिळेल. एक वेगवेगळ्या प्रकारचे इथे माळा वगैरे दिसत आहे तुम्हाला. इकडे अगरबत्ती, परफ्यूम वगैरे हे सर्व पण आहे. मोस्टली तुम्हाला इकडे मूर्त्याच जास्त करून मिळायला भेटतील, बघायला मिळतील. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे बघा, कृष्णाची किती सुंदर मूर्ती तुम्हाला इथे बघायला मिळते ना. कपड्यांबद्दलचे सर्व स्टॉल तुम्हाला इकडे बघायला मिळतील. लहान मुलांचे कपडे वगैरे, तसे लेडीजचे पण कपडे तुम्हाला मिळतील. हे बघा राधाकृष्णाचे टॉय पण आहे, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला हॉटेल मी बोलत होतो ना, ते बघा या साईडला हॉटेल आहे. हॉटेल म्हणजे एक छोटंसं केक्स वगैरे या सर्व गोष्टी तुम्हाला या साईडला आहे बघा मिळतील, बिस्किट्स वगैरे. या साईडला तुम्हाला पिझ्झा आणि फास्ट फूडचं सेक्शन बघायला मिळेल. इथून बाहेर गेलं की डायरेक्ट एक्झिट आहे. इकडून बाहेर पडलो की आपण मंदिराच्या बाहेरच्या आवारामध्ये जाऊ शकतो. जस्ट आम्ही आता बाहेर आलो आणि या साईडला पण एक तुम्हाला रेस्टॉरंट टाईप मिळेल, जिकडे तुम्ही फास्ट फूड वगैरे ब्रेकफास्ट वगैरे करू शकता इकडे. तर बाहेर पडलो आहे मंदिराच्या, तर चाललो आता बाहेर. त्याच्याच बाजूला बीच आहे, बघू आता तिकडे बीचला जाऊ, थोडा एन्जॉय करू आणि नंतर घरी जाऊ आम्ही. अरे रा बोलत होतो ना मी हॉटेल, हे बघ हे साईड ते हे हॉटेल आहे ते पूर्ण सात माळ्याचं.
इस्कॉनचं.
बघा मंदिरातून बाहेर आलो ना की या साईडला बघा लहान मुलांना खेळायला एक मस्त छोटंसं असं गार्डन टाईप बनवलं आहे. सर्व जे माणसं येतात हे दर्शन करून येतात आहे. आज एक्झिट जो आहे तो इकडून या साईडने ठेवला आहे, कारण की खूप रश आहे. त्या गार्डनमधून डायरेक्ट एक्झिट आहे बाहेर या साईडने. असं अविरा केळं खाते.
तिला पकडून ठेव, मी शूज घेऊन येते तिचे.
जस्ट दर्शन झालं आहे आमचं जस्ट. आता चाललो आहे आम्ही जुहू बीचला चाललो आहे बघा. आणि मग जुहू बीचला जाऊन मग नंतर तिकडून डायरेक्ट घरी जाणार आहे. खूप गर्दी होती कारण की आज पहिले फर्स्ट जानेवारी असल्यामुळे खूप गर्दी होती.
काय बोलतात?
जस्ट पोचलोय बीचवरती, बसलोय शांत. हे बघा अविराची मस्ती चालू आहे. अविरा तुम्हाला गर्दी दाखवतो आज बीचवर किती गर्दी आहे ते बघा. नवीन वर्षाची सुरुवात करायला सर्व लोक बीचवरती आले सेलिब्रेशन करायला.